हॅलो, नमस्कार. काही पदार्थ पारंपरिक पद्धतीने बनवले जातात जे आपल्याकडे नेहमीच होतात काही स्पेशल ओकेशनला. तर हा तो पदार्थ आहे जो आमच्याकडे नवरात्रामध्ये, चैत्र नवरात्रात नैवेद्य म्हणून देवीला चढवला जातो. चला तर मग बघूयात रेसिपी. काय लागतं याच्यासाठी. सर्वात आधी तर पीठ दळून घेतलेलं आहे. हरभरा डाळ 1 किलो, पावभर उडीद डाळ आणि 1 वाटी तांदूळ. मग काय करायचं तर घ्यायची कोथिंबीर, मीठ, हळद, तिखट, मोहरी, जिरे आणि धन्याची पूड. नंतर घ्यायचं तेल आणि दही. चला तर मग आता पटपट कृती सुरू करूयात. काय केलं तर दळून घेतलेलं पीठ, ज्याला आम्ही भरडा म्हणतो, तो घेतला. त्यात द्यायचं आहे तेलाचं मोहन. तेल टाकायचं, 1 चमचा दही टाकायचं आणि छान एकजीव करून घ्यायचं. व्यवस्थित कालवायचं आहे. तेल आणि दह्याचं याला मोहन दिलं जातं. मग टाकायचं धनेपूड. धनेपूड टाकल्यानंतर आपल्याला यात टाकायचे आहेत जिरे. जिरं टाकायचं. मग चवीनुसार आपल्याला तिखट, मीठ, हळद म्हणजे सर्वच मसाले टाकायचे आहेत. हळद टाकली, तिखट टाकलं, त्यानंतर मीठ टाकायचं. चवीनुसार मीठ टाकायचं आणि हरभऱ्याची डाळ असल्यामुळे थोडंसं तिखट आणि मीठ जास्त लागतं. मग टाकायची कोथिंबीर. छान आता कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. मग टाकायचं पाणी. त्याआधी आपण सर्व जे पदार्थ टाकलेले आहेत ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. मग हळूहळू पाणी टाकत टाकत आपल्याला आता आपला गोळा तयार करून घ्यायचा आहे. पाणी अगदी हळूहळू टाकत जायचं आहे, कारण पीठ अगदी सैलही होऊ द्यायचं नाही आणि जास्त घट्टही होऊ द्यायचं नाही, कारण आपल्याला याचे बॉल्स बनवायचे आहे आणि ते इझिली आपल्याला करता येईल गुलाबजामुनसारखे, त्या पद्धतीने आपल्याला करायचं आहे. बघा गोळा छान मळला गेलेला आहे. आता तेल टाकायचं आहे. तेल टाकून आपल्याला गोळा चांगला रगडून घ्यायचा आहे. व्यवस्थित गोळा रगडला गेला म्हणजे आपल्याला जे याचे बॉल्स बनवायचे आहेत ते खूप सोप्या पद्धतीने आणि पटकन होतील. बघा आता गोळा झालेला आहे. त्याला 2 ते 3 मिनटं रेस्ट केलं गेलं आहे. आता आपण आपली पुढची प्रोसेस सुरू करणार आहोत. तर हा गोळा तयार झालेला आहे जवळजवळ आता पूर्ण. आता पुढची प्रोसेस सुरू झाली. तर त्यात काय करायचं की या गोळ्यापासून आपल्याला छोटे छोटे गोळे घ्यायचे आहेत आणि त्यांचे असे बॉल्स बनवायचे आहेत. याला आम्ही नारळ म्हणतो. बघा किती छान असे सर्व नारळ घडून झालेले आहेत. आता सुरू करूयात आपली नेक्स्ट स्टेप. चला तर मग काय करायचं, गॅस ऑन करायचा, गॅसवर कढाई ठेवायची आणि बारीक बुडाची कढई घेतलेली आहे जेणेकरून जे पाणी उकळवायचं आहे ते लवकर उकळेल. तर त्यात टाकायचं पाणी. पाणी चांगलं भरून घ्यायचं आहे जेणेकरून आपण जे सर्व नारळ तयार केले आहेत हे याच्यात बुडले जातील. तर बघा पाणी उकळलेलं आहे, त्यात आता हे जे नारळ आहेत ते टाकून घ्यायचे आहेत आणि छान उकळू द्यायचे आहेत. खूप वेळ नाही लागत शिजायला, कारण पाणी उकळलेलं असतं.
तर बघा छान उकळी फुटली. आता चेक करून घ्यायचं की नारळ शिजले आहेत की नाही. तर बघा फोक असा इझिली आत गेला म्हणजे समजायचं की नारळ तयार झाले आहेत. आता काय करायचं तर एका चाळणीने किंवा झाऱ्याने आपल्याला ते काढून घ्यायचे आहेत. व्यवस्थित काढायचे आहे, संपूर्ण पाणी यातलं नितरू द्यायचं आहे. म्हणून मी झाऱ्याने काढते आणि चाळणीतच त्याला काढते, जेणेकरून सर्व पाणी याचं नितरलं जाणार आहे. बघा किती छान आता नारळ शिजलेले आहे, रंगही बदललेला आहे. आता ते गार होतं तोपर्यंत आपण आपली नेक्स्ट स्टेप सुरू करूयात. काय केलं तर कढई ठेवली गॅसवर, गरम झाली की नाही चेक केलं आणि त्यात टाकलं तेल. आता तेल टाकून घ्यायचं आहे. तेल थोडं गरम झालं की त्यात टाकायची मोहरी. मोहरी टाकायची, मोहरी तडतडली की मग आपण त्यात टाकणार आहोत जिरे. बघा छान मोहरी तडतडते, आता जिरं टाकलं आहे. त्यानंतर यात टाकायचं आहे धन्याची पूड. धन्याची आणि ओवांची पूड आहे ही, छान टाकून घ्यायची आहे. त्यानंतर हळद टाकायची. हळद टाकल्यानंतर आपल्याला यात टाकायचं आहे थोडंसं तिखट, कारण की आपण पीठ भिजवतानाही तिखट टाकलेलं होतं, थोडंसं तिखट टाकायचं. आता हे तिखट टाकून झालं की हे मसाले छान आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. भाजून झाले की कोथिंबीर टाकायची आणि लगेच आपल्याला वेळ न घालवता टाकायचे आहेत शिजवून घेतलेले नारळ किंवा हे जे बॉल्स बनवलेले होते ते. बघा आता यांना छान मसाल्यांची कोटिंग होते आहे, चाळत राहायचं आहे जेणेकरून ते कढईला चिकटणार नाही. बघा किती छान पद्धतीने आता यांची कोटिंग झालेली आहे आणि छान दिसत आहेत आपले नारळ. आता याला वाफ येण्यासाठी ठेवायचे. थोडी वाफ आली की परत झाकण काढून आपल्याला मीठ टाकायचं आहे. मीठ टाकायचं थोडंसं, कारण आतमध्येही आपण मीठ टाकलेलं होतं गोळा भिजवताना. मग टाकायची कोथिंबीर आणि थोडंसं आपल्याला याच्यावर पाणी टाकायचं आहे, जेणेकरून आपले जे नारळ असतील ते कडक होणार नाही, मऊ राहतील. आता साधारणतः 10 मिनटं आपल्याला वाफ घ्यायची आहे. व्यवस्थित वाफ झाली की बघा नारळ किती छान झालेले आहेत. नारळ छान शिजलेले आहेत, लुसलुशीत असे आपले नारळ तयार झालेले आहेत. चला तर मग आता आपण यांना सर्व करून घेणार आहोत. मी एका प्लेटमध्ये यांना काढते. छान आपले नारळ तयार झालेले आहेत. यांची चवही खूप भन्नाट असते बरं का. तुम्हीही ही रेसिपी ट्राय करा. आता याला मी गार्निश करणार आहे खोबऱ्याच्या किसाबरोबर, जे अगदी छान दिसते. खोबऱ्याचा किस टाकायचा, वरून टाकायची थोडीशी कोथिंबीर आणि तयार झाला हा आपला पदार्थ. तर तुम्ही सांगा की तुम्ही नवरात्रात आवर्जून बनवणारा पारंपरिकरित्या चालत आलेला पदार्थ कुठला आहे. कमेंट बॉक्समध्ये हे नक्की कळवा. आणि आपली ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच पारंपरिक रेसिपीज बघायला मिळतील. धन्यवाद.